एकता गावातील हुशार आणि थोडी हट्टी मुलगी. तिने शहरात जाऊन शिक्षण घेतले होते. नोकरीही करत होती. तिची आई सुमनताई तिला लवकरच सासरी पाठवायला आतुर होत्या. त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, लग्नाचं वय झालंय, आता चांगला मुलगा बघून तिच्या आयुष्याची सोय लावली पाहिजे. पण तिचे वडील रामभाऊ शांत आणि मितभाषी होते. त्यांच्या बोलण्यातून प्रेम आणि काळजी जाणवायची. त्यांचं घर साधं असलं तरी त्यांना मान-सन्मानाचा अभिमान होता. गावात एक मामी नावाची बाई होती. तिने गावातल्या पोरांचे संसार जुळवून आणले होते. तिच्या जिभेवर सरस्वती आहे असे लोक म्हणायचे. ती नेहमी सुमनताईंना सांगायची, "सुमन, एकदा माझ्या नजरेतून मुलगा बघितलास की तुझ्या मुलीचा संसार कायमचा बसला म्हणून समज." एके दिवशी मामी एक प्रस्ताव घेऊन आली. "सुमन, हा मुलगा पुण्यात नोकरी करतो. घर छान आहे. त्याचे आई-वडील सुशिक्षित आहेत. हा एकतेसाठी योग्य मुलगा आहे." सुमनताईंचा चेहरा आनंदाने फुलला. त्यांनी तातडीने भेटीचा दिवस ठरवला. मुलगा अभिजीत दिसायला सुसंस्कृत आणि बोलायला गोड होता. त्याचे आई-वडीलही मायाळू होते. पण त्यांच्या प्रत्येक वाक्यात "आमचं म्हणणं अंतिम असेल" असा एक सुप्त अर्थ दडलेला होता. पहिली भेट चांगली झाली. सुमनताई खूप खुश होत्या. रामभाऊ नेहमीप्रमाणे शांत होते. पण एकता मात्र मनात खोलवर विचार करत होती. मी पुण्यात गेले तरी माझं करिअर चालू ठेवू शकेन का? त्यानंतर काही दिवसांतच एकता आणि अभिजीत फोनवर बोलू लागले. अभिजीत चांगला होता. पण कधीकधी त्याच्या बोलण्यात एक प्रकारचा नियंत्रित स्वभाव जाणवत होता. तो तिच्यावर नकळतपणे आपला अधिकार गाजवत असे तिला वाटू लागले. एकदा तो सहज बोलता बोलता म्हणाला, "लग्नानंतर ऑफिस जर तासाभराच्या अंतरावर असेल, तर तू नोकरी सोडून घर सांभाळलेलं मला आवडेल. शेवटी घर सांभाळणं हेच महत्त्वाचं." हे ऐकून एकतेला आतून खूप अस्वस्थ वाटले. तिला आतून तुटल्यासारखं वाटलं. तिने पाहिलेली सगळी स्वप्नं एका क्षणात भंग पावली होती. तिला ति तिची नोकरी सोडायची नव्हती. तिने शहरात घेतलेले कष्ट तिला आठवले. तिने पाहिलेली स्वतःच्या पायावर उभे राहण्याची स्वप्ने तिला आठवली. तिचा स्वाभिमान तिला मान्य करू देत करू देत नव्हता. सुमनताईंना नकार द्यायचा नव्हता. त्यांना वाटत होतं, एवढं चांगलं घर, चांगला मुलगा, नको नको म्हणता योग जुळताय. त्यांनी रामभाऊंना समजवण्याचा प्रयत्न केला. पण रामभाऊ शांतपणे म्हणाले, "सुमन, लग्न आयुष्यभराचं असतं. नोकरीसारखी छोटी गोष्ट नाही. जर एकतेला मनापासून खात्री नसेल, तर आपण जबरदस्ती करू नये." रामभाऊंनी थेट एकतेला विचारलं, "बाळ, तुझ्या मनात काही शंका आहे का? एकता त्यांच्याकडे पाहत डोळ्यात पाणी आणून म्हणाली, बाबा, हा माणूस वाईट नाही, पण मला माझं आयुष्य फक्त त्याच्या अपेक्षेनुसार जगावं लागेल असं मला नको आहे. मला माझं करिअर आणि स्वप्न पूर्ण करायची आहे. हे ऐकून रामभाऊंचा चेहरा शांत झाला. त्यांना एकतेची व्यथा कळली. त्यांनी थेट मामीकडे जाऊन हे नातं तोडल्याचं सांगितलं. सुमनताई थोड्या हळव्या झाल्या, पण मामीने त्यांना समजवले, सुमन, लग्न म्हणजे फक्त दोन घरं जोडणं नाही, तर दोन मनं जुळणं आहे. जबरदस्तीने केलेलं लग्न तुटायला वेळ लागत नाही. तुम्ही योग्यच निर्णय घेतला. हे नातं मोडलं आणि गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. गावातल्या बायका दारातून येता-जाता कुजबुजायला लागल्या, काहीतरी लफडं असेल तिचं, म्हणून लग्न मोडलं. सुमनताईंना हे टोमणं सहन होत नव्हते. त्यांच्या डोळ्यात पाणी जमायचे. आपणच घाई केली का, असा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. पण एकता मात्र शांत होती, निश्चित होती. तिला माहीत होतं, तिने घेतलेला निर्णय योग्य होता. एका संध्याकाळी रामभाऊ आणि एकता अंगणात बसले होते. दिवसभर चाललेली कुजबुजी आणि टोमण्यांनी सुमनताई खूप अस्वस्थ झाल्या होत्या. त्यांनी स्वयंपाकघरातूनच डोळ्यांना पदर लावून घेतला. रामभाऊंनी एकतेला विचारलं, बाळ, तू ठीक आहे ना? एकता त्यांच्याकडे हसून म्हणाली, मी एकदम ठीक आहे बाबा. मला माहीत आहे आपण योग्य निर्णय घेतला आहे. एकतेचं हे उत्तर ऐकून रामभाऊंना खूप समाधान वाटलं. ते म्हणाले, एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःच्या पायावर उभं राहणं हे खूप महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे स्वतःच्या निर्णयावर ठाम राहणं. तू तुझं आयुष्य तुझ्या अटीवर जगण्याचा निर्णय घेतलास, याचा मला अभिमान आहे. त्या दिवसापासून एकतेने आपल्या नोकरीवर अधिक लक्ष केंद्रित केले. तिने रात्री उशिरापर्यंत काम करून नवीन प्रोजेक्ट पूर्ण केला. तिच्या कामामुळे तिला ऑफिसमध्ये प्रमोशन मिळालं. तिचं हे यश पाहून सुमनताईंचा चेहरा उजळला. ज्या बायका कालपर्यंत तिला टोमणे मारत होत्या, त्याच आज सुमनताईंकडे येऊन एकतेच्या यशाबद्दल विचारू लागल्या. सुमनताई, तुमची मुलगी किती हुशार आहे! शहरातल्या मोठ्या कंपनीत कामाला आहे म्हणे. हे ऐकून सुमनताईंना एकीकडे अभिमान वाटत होता, तर दुसरीकडे त्यांना त्यांच्या घाईचा पश्चात्ताप होत होता. त्यांना कळलं की त्यांनी एकतेच्या स्वप्नांना किती तुच्छ मानत होते.
त्यांनी स्वतःच्या डोक्यात ठरवलेल्या नियमांच्या चौकटीत एकतेला बसवण्याचा प्रयत्न केला होता. एक दिवशी एकता ऑफिसमधून परत आली, तेव्हा सुमनताई तिला जवळ घेऊन म्हणाल्या, "एकता, मला माफ कर. मी तुझ्या स्वप्नांचा आदर केला नाही. मला वाटलं, चांगला मुलगा आणि चांगला संसार म्हणजे सगळं काही." एकता शांतपणे म्हणाली, "आई, तुम्ही वाईट नव्हत्या. तुम्हाला फक्त समाजाने घालून दिलेले नियम खरे वाटले. पण मला त्या नियमांच्या पलीकडे जाऊन जगायचं होतं." काही वर्षांनंतर एकतेने स्वतःच्या कमाईतून शहरात एक छोटा फ्लॅट विकत घेतला. तिने आपल्या आईवडिलांना शहरात आपल्यासोबत राहण्यासाठी बोलावलं. ज्या घरात एकेकाळी स्वतःच्या पायावर उभं राहणं हे केवळ एक स्वप्न होतं, त्याच घरात आज ती स्वतःसाठी आधार बनली होती. एकतेने केवळ स्वतःसाठीच नव्हे, तर गावातील अनेक मुलींसाठी एक आदर्श निर्माण केला. तिने दाखवून दिलं की लग्न हे आयुष्यातील एकमेव उद्दिष्ट नाही, तर आयुष्य हे स्वतःच्या स्वप्नांना पूर्ण करण्याचा एक प्रवास आहे. आज तिच्या लग्नासाठी मुलगा शोधण्याचा विषय पुन्हा निघतो. पण आता तिच्या आई-वडिलांना माहीत आहे की एकतेला योग्य जोडीदार तेव्हाच मिळेल, जेव्हा तो तिच्या स्वप्नांना आणि तिच्या अस्तित्वाला मान देईल. एकताने घेतलेला निर्णय हा फक्त एका लग्नाचा नकार नव्हता, तो समाजाने घालून दिलेल्या नियमांना दिलेला नकार होता. तो आपल्या अस्तित्वाला आणि स्वाभिमानाला दिलेला एक होकार होता. ती कधीही हरली नाही. तिने स्वतःच्या स्वप्नांसाठी लढाई जिंकली होती.